घाटकोपर पोलिसांनी मोठी कारवाई करत 10 बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतले. पोलीस परिमंडळ 7 अंतर्गत अनधिकृत बांगलादेशी नागरिकांविरुद्ध तयार करण्यात आलेल्या विशेष पथकाने ही कारवाई केली. पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक रेवणसिद्ध ठेंगळे यांना माहिती मिळाली होती की घाटकोपर रेल्वे स्थानक परिसरात काही बांगलादेशी नागरिक येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून रिनी शेख, शुक्रण मुल्ला, जुई खान, नुसरत जहान शेख आणि अरिफुल इस्लाम या 5 जणांना पकडले. चौकशीत त्यांनी आपण बांगलादेशी नागरिक असल्याची कबुली दिली. तसेच त्यांचे आणखी काही नातेवाईक नवी मुंबई परिसरात असल्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. या माहितीनुसार पोलिसांनी पुढील कारवाई करून पैरी सरदार, जरीना मुल्ला, राकीब मुल्ला, जहानारा शेख आणि इक्बाल शेख या 5 जणांनाही अटक केली. सर्व आरोपींनी बांगलादेशातून बेकायदेशीर मार्गाने भारतात प्रवेश केला होता. पोलिसांच्या माहितीनुसार या सर्वांना लवकरच परत बांगलादेशला पाठवण्यात येणार आहे. यापूर्वीही या विशेष पथकाने गेल्या काही महिन्यात 100पेक्षा जास्त अनधिकृत बांगलादेशी नागरिकांवर कारवाई केली असल्याचे पोलीस निरीक्षक रेवणसिद्ध ठेंगळे यांनी सांगितले.
परिमंडळ 7च्या विशेष पथकाने 10 बांगलादेशींना गेल्या 4 ते 5 दिवसामध्ये अटक केलेली आहे. कशा प्रकारे यांना पकडण्यात आलेले आहे, किती लोक आहेत आणि कशा प्रकारे यांचा तपास लागला, कोण कोण आहे ते?
माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 7 श्री राकेश ओला सर यांनी घाटकोपर परिमंडळासाठी एक दोन बांगलादेशी विरुद्ध कारवाई करण्याकामी एक पथक नेमण्यात आलेलं आहे मागील एक वर्षापासून. तर त्या पथकाअंतर्गत आम्ही काम करत असताना आम्हाला गुप्त बातम्यात माहिती मिळाली की काही बांगलादेशी घाटकोपर परिसरात येत आहेत, स्टेशन किंवा या तिथून आम्ही 3 बांगलादेशी महिलांना चौकशी कामी ताब्यात घेतले बातमीदारांच्या खबरीनुसार. तर ते त्यांना आम्ही इंट्रोगेट केलं असता त्यांनी प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे, आम्ही कलकत्त्यावरून आलो अशी काही उत्तरे देत होते. पण त्यांना त्यांच्याकडे सखोल चौकशी व त्यांचे भारतीय नागरिकत्वाचे डॉक्युमेंटची त्यांना मागणी केली असता तर ते देऊ शकले नाही व अंततः त्यांनी कबूल केलं की आम्ही घुसखोरीच्या मार्गाने भारत देशाची सीमा ओलांडून भारतात प्रवेश करून कलकत्ता मार्गे मुंबईमध्ये आलेलो आहोत व येथे आम्ही घराची कामे व वेठबिगारीची कामे करीत असतो. त्यांच्याकडे अजून त्यांचे कोण नातेवाईक आहेत याबाबत आमच्या पथकाने, आमच्या पथकातील सपोनी राठोड व पथक असे आम्ही त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आमचे अजून नातेवाईक नवी मुंबई परिसरात राहत आहेत व कोपरखैरणे विभाग, नेरूळ विभाग येथे राहत असे त्यांनी माहिती दिल्याने त्यांचा देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन शोध घेतला असता तर ते तिथं आणखीन तिथे आम्हाला 7 ते 8 महिला व 2 मुले मिळून आल्याने त्यांना आम्ही ताब्यात घेऊन चौकशी कामी आले असता ते सुद्धा बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाल्याने.